थांब खालीच दादा, आता ह्यातली संपल्या. मुन्ना चला कुस्ती करा. शबास मुन्ना, शबास गणेश. एक नंबरचे पैलवान माऊली कोकाटे आणि शुभम प्रकाश बनकर, आपण आखाड्याजवळ येऊन थांबा. चला घ्या, चला शुभम शिंदळे निघलावा, चला घ्या एंट्री. ए तोंडावरती नको रे, जाऊ बाबा. लाईटवाले एंट्रीच्या सूचना असतील तर त्याप्रमाणे करा. शबास मुन्ना. प्रसाद भाऊ, प्रसाद भाऊ, हो करा लाईट चालू आता. हो हो, म्युझिक करा बंद. धन्यवाद. कुस्ती लावून घ्या 2 नंबरची. कैलासवासी सोपानराव घुले यांच्या स्मरणार्थ गणेश शेठ घुले यांच्याकडून 2,75,000 रुपये इनामावरती कुस्ती लागणार आहे. गणेश शेठ घुले आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यायचंय. त्यांच्या समवेत गौरव शेठ घुले आपण या आखाड्यामध्ये यायचंय. बबलू शेठ बागवान आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती यायचंय. हो चला दादा अपर करा, चला पाहुणे आले, चला कडा अपर पटकन. शुभम चला. काहीतरी समाजाला आदर्श द्यायचा तर आपल्या घरामध्ये तयार करा. कोणी ये म्हणण्याला येत नसतं. पोलीस डिपार्टमेंट कायदा हे घडून गेल्यानंतर असतं, त्याच्या अगोदर कमीत कमी स्वतःचा सेल्फ डिफेन्स तरी करता यायला पाहिजे. मगाशी मुली लढून गेल्या खिलारी साहेब, तासभर कुस्ती चालली होती कोमल मानकरची आणि त्या वाडकरची. तासभर लढणारी जर पुरीच्या समोर कोणी जर अत्याचार करणारा आला तर तो साधा सरळ जाणार नाही. त्याच्यामुळं आपल्या घरामध्ये तयार करा.
कोणीतरी मध्यंतरी गमतीचा भाग म्हणून एक रील्स पाठवली होती, मुलींना ब्युटी पार्लरचा कोर्स लावू नका, पण मुलीला कराटेचा आणि दांडपट्ट्याचा कोर्स नक्की लावा. काय अडचण नाही, पोराला आज दहावीला मार्क 45% नाही 35% पडू द्या, पण मनानं मनगटानं मेंदून आपलं पोरग सशक्त करा, सबल करा. मुन्ना शुभम चला मध्ये कुस्ती करा. शबास मुन्ना, चला घ्या मध्ये, घ्या मध्ये. चला शबास. मुळशीतली मंडळी आता संयम सुटायला लागला. शबास शबास. चेतन भाऊ कांदे कार्याध्यक्ष यांच्याकडे चांदीची गदा. शबास. घोट्यात पट काढला गणेशना. ओ हो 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 हो. चला पाय आतमधून घ्या पहिला. थांबा, पाय बाहेर गेला पुन्हा सावकाश घ्या. पण मार्केट यार्डच्या मैदानाला सगळी तरुण पोरं आहेत. खऱ्या अर्थानं तुमचं आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं कौतुक आहे, कारण हा देश युवकांचा देश म्हणून गणला जातो. त्यांनाही निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेताय, त्यांच्यावरती जबाबदारी देताय. खऱ्या अर्थानं धन्यवादास पात्र आहे. शाबास. आणि सुरुवातीपासून गौरव शेटही तिथं उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. तरुण पिढीला जर आपण आज नाही कार्य शिकवलं तर उद्या ते कधीच तयार होत नसते. सगळी तरुण पोरं आहेत. चला कुस्ती करा. शबास. हो, सुटून आला कब्जा गणेश कुंकुले. फिरवा आतमध्ये. हो, त्याला इलाज नाही. हसणारी मंडळी, तासभर लढायचं सोपं काम नाही. हो, हाताची नवदर. हो, आणि घिस्सा गणेश कुंकुले विजयी. हार या जीत कोई बात नहीं, लेकिन लड़ना अपना फर्ज है. मुन्नासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या आणि गणेशसाठी.